नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज मी कुठचा असा राजकीय किंवा असा विषय, सामाजिक असा विषय घेऊन तुमच्याकडे आलेलो नाही. मी आज एक विनंती करायला आलोय की एक चांगला प्रयास होत असेल, प्रयत्न होत असेल तर प्रत्येकाने त्याच्यात आपलं योगदान दिलं तरी आपण या देशाचे, खंडप्राय देशाचे नागरिक म्हणून फार मोठं कर्तव्य बजावलं असं होऊ शकतं. सध्या तुम्हाला माहिती आहे की काश्मीरमध्ये पहलगामला काही पर्यटकांवर प्राणघातक हल्ला झाला, जिहादी दहशतवादी हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये सत्तावीस भारतीयांचा हकनाक मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे जवळजवळ सगळ्या भारतीयांचं रक्त खवळलेलं आहे. ज्याला ज्याला देश म्हणून, समाज म्हणून आपुलकी आहे, आस्था आहे, अशा प्रत्येकाच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती उफाळून आलेली आहे. आणि नेहमी भारतीयांचं किंवा प्रामुख्याने हिंदू समाजाचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांना डिवचलं की त्यांच्या अंगातली राष्ट्रभक्ती, सामाजिक कर्तव्य वगैरे उसळून येत असतं आणि त्यामुळे पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे वगैरे वगैरे या गोष्टी बोलल्या जात आहेत आणि चूक नाहीये, मी त्याला चूक म्हणत नाही. पण त्याच वेळेला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखा एक खंबीर नेता दीर्घकाळानंतर भारताला मिळालाय आणि तो जगात आपल्या देशाला, समाजाला एक महाशक्ती म्हणून, सामर्थ्यशाली राष्ट्र म्हणून प्रस्थापित करायला धडपडतोय. तर अशा वेळेला आपण काय करू शकतो याचा प्रत्येक भारतीयाने विचार करणं मला अगत्याचं वाटतं. आणि नुसता विचार करणं नव्हे तर आपल्या परीने आपण त्यामध्ये काय योगदान करू शकतो याचाही विचार करणं आणि त्या दृष्टीने पाऊल टाकणं अतिशय महत्वाचं आहे. रामायण, जय जय श्रीराम वगैरे बोलण्याचा आपल्याला उत्साह भरपूर असतो, पण रामायणातली सगळ्यात महत्वाची जी गोष्ट काय असेल तर मला त्या खारीची गोष्ट नेहमी आठवते. ती एक सामान्य जीव, तो छोटासा खार, तिला बघून कळत असतं की इथे काहीतरी मोठं काम चाललेलं आहे. रामायणातली ती एक छोटीशी गोष्ट आहे पण कितीतरी मोठं आशय घेऊन येणारी गोष्ट आहे आणि त्यामुळे खारीचा वाटा हा एक आपल्याकडे शब्दप्रयोग तयार झाला.
की रावणाने सीतेला पळवून नेलंय आणि त्या सीतेची मुक्ती करायची आणि रावणाच्या अत्याचारी वागणुकीला लगाम लावायचा, खतम करायची, यासाठी श्रीलंकेला जाणारा जो रामसेतू बांधला जात होता ती वानर सेना काम करत होती, बाकीची रामाची सेना काम करत होती. पण या सगळ्यामध्ये एक खारीसारखा क्षुल्लक जीव काय करू शकत होता ते तिला काय रामाने किंवा हनुमंताने समजावून सांगितलं असं नव्हतं. पण त्या खारीला एक कळत होतं की हा जो पूल बांधला जातोय याच्यामुळे मोठमोठे दगड आणून आपण शिळा आणून टाकू शकत नाही, पण त्या शिळांमध्ये जी जागा उरते ती जागा भरून काढण्यासाठी वाळूची गरज आहे आणि मोठमोठ्या भांड्यातून वगैरे किंवा गाड्यांमधून ती वाळू आणून टाकली जाते, तेवढी वाळू उचलणं आपल्याला शक्य नाहीये. पण आपल्या शेपटीला जे काय वाळूचे कण लागतील तेवढे वाळूचे कण उचलून उचलून त्या वाळू पूल बांधण्याचं काम चालू होतं तिथे टाकण्याचं काम त्या खारीने केलं. किती क्षुल्लक काम आहे बघा, किती छोटं काम आहे आणि ते तिला कोणी सांगितलं नव्हतं. एक आपलं कर्तव्य म्हणून हा पूल बांधण्याचा जो एवढा मोठा प्रयास चालू आहे, सेतू बांधण्याचा, त्यामध्ये आपण आपला हिस्सा उचलला पाहिजे, योगदान दिलं पाहिजे, कर्तव्य बजावलं पाहिजे. म्हणून त्या खारीने जे काय केलं त्याला खारीचा वाटा म्हणतात. आणि माझ्या दृष्टीने सगळ्या रामायणातला सगळ्यात महत्वाचा असा मुद्दा तो आहे की जेव्हा एक राष्ट्रकार्य, राष्ट्र उभारणीचं कार्य चालू असतं त्यामध्ये प्रत्येक नागरिकाला प्रचंड काही करता आलं नाही तरी छोटंसं काही करणं शक्य असतं. काहीच करणं शक्य नाही असं बिलकुल नसतं. जर त्या खारीला चार वाळूचे कण आणून तो रामसेतू बांधण्यामध्ये आपलं योगदान देता आलं असेल तर प्रत्येक भारतीयाला, भारताला, आपल्या राष्ट्राला एक सामर्थ्यशाली महाशक्ती बनवणं, विश्वगुरू म्हणून प्रस्थापित करणं, यामध्ये प्रत्येक भारतीय आपल्या परीने योगदान देऊ शकतो हे निश्चित आहे. आता ते योगदान काय असेल माहित नाही, प्रत्येकाने आपला आपला विचार करावा. पण अशा संधी जर कोणी उपलब्ध करून देत असेल तर त्यामध्ये सहभागी होऊन सुद्धा आपण आपलं योगदान देऊ शकत असतो. आणि असाच एक प्रयास मला होताना दिसतोय. माजी सनदी अधिकारी लीना मेहेंदळे निवृत्त आहेत त्या, पण निवृत्तीनंतर सुद्धा राष्ट्र उभारणीसाठी आपल्याला काय करता येईल याचा त्या सतत विचार करतात. आणि म्हणून भारताला विश्वगुरू बनवणं, महाशक्ती बनवणं, सामर्थ्यशाली बनवणं यामध्ये आपल्या निवृत्तीच्या वयामध्ये काय करता येईल याचा विचार करताना त्यांनी आणि त्यांच्याबरोबर काही संस्थांनी एक प्रयास आरंभलेला आहे की भारताला जगातला सामर्थ्यशाली देश बनवण्यासाठी जगात जे काही निकष असतील त्या निकषावर सरकार, देशातले विचारवंत, उद्योगपती सगळे आपल्या पती पद्धतीत काम करतायत. पण सामान्य नागरिक पण काही करू शकतो, आपला आपला खारीचा वाटा उचलू शकतो, तर त्यासाठी संधी उपलब्ध करून देणं आपल्याला शक्य आहे असं त्यांना वाटलं. आणि त्यातून मग कौशल्य न्यास, कौशल्य न्यास नावाच्या एका संस्था संघटनेतर्फे त्यांनी एक निबंध स्पर्धा आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. Marathi, गुजराती, हिंदी, तेलुगू अशा विविध भाषेमध्ये आणि बारावी पर्यंतची मुलं, पीएच डी करणारी मुलं किंवा सामान्य नागरिक अशा वेगवेगळ्या गटातल्या लोकांचे निबंध अशी स्पर्धेची योजना आहे. आणि ह्या निबंधाचा स्पर्धेचा विषय काय, तर भारताला एक सामर्थ्यशाली बनवण्यासाठी कुठच्या कुठच्या कल्पना अंमलात आणल्या जाऊ शकतील, आखल्या जाऊ शकतील, त्याची दिशा काय असेल याविषयी प्रत्येक सामान्य नागरिकाला जो जो विचार सुचेल, जी जी कल्पना सुचेल ती कल्पना या मोजक्या शब्दातल्या निबंधातून अधिकाधिक लोकांनी व्यक्त करावी आणि त्याचं एक संकलन करून या देशाच्या चाललेल्या सामूहिक प्रयासामध्ये आपला खारीचा वाटा उचलावा ही अपेक्षा आहे. लीना मेहेंदळे यांनी मला विनंती केली की यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीत लोकांपर्यंत हा विषय घेऊन जा, हा प्रयास घेऊन जा, म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि यामध्ये काय करायचंय तुम्हाला, तुमच्या ज्या कल्पना असतील त्या शब्दांमध्ये किती शब्दांमध्ये कशा मांडायच्या, कुठे पाठवायच्या, किंवा या प्रयत्नामध्ये फक्त निबंध लिहिणं असं नाही, हा जो काही या स्पर्धेचा प्रयास आहे त्याला होणारा खर्च असेल, त्यासाठी आयोजन असेल, नियोजन असेल, बौद्धिक पातळीवर, क्षमतेच्या पातळीवर, पात्रतेच्या पातळीवर, आर्थिक पातळीवर वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला मदत करता येऊ शकते. निबंधच लिहिला पाहिजे असं नाही किंवा आर्थिक मदतच केली पाहिजे असं नाही. यासाठी वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही योगदान देऊ शकता आणि ते योगदान देण्यासाठी कुठे संपर्क साधावा, काय प्रयास करावा आणि कल्पना मुळात काय आहे, त्याची नोंदणी कशी करता येईल या संबंधीची सगळी माहिती तुम्हाला जिथे मिळू शकेल असा दुवा म्हणजे लिंक मी या व्हिडिओ खाली मुद्दाम दिलेली आहे. ती लिंक तुम्ही क्लिक केलीत तर तुम्हाला या कौशल्य न्यासचा चाललेला प्रयास आहे त्यामध्ये सहभाग घेता येईल, आपलं योगदान देता येईल. नुसतंच राष्ट्रप्रेम म्हणून पाकिस्तानला धडा शिकवा या गोष्टी बोलत बसण्यापेक्षा आपण आपल्या पातळीवर काय करू शकतो याची साक्ष देण्यासाठी ही तुम्हाला संधी आहे. या व्हिडिओ खाली दिलेली जी लिंक आहे ती लिंक क्लिक करा आणि अधिकची माहिती मिळवा. नमस्कार.